डोळे फाडून टाकले, शरीरावर इतक्या जखमा झाल्या की रक्त साकळून गेलं, शरीर काळं निळं आणि अंगावर जखमा, कुणी कल्पनाही करू शकत नाही इतक्या निर्दयीपणानं संतोष देशमुख यांची हत्या झाली. संतोष देशमुख यांच्या हत्येचे मुख्य मारेकरी अजूनही गजाआड झालेले नाहीयेत. या हत्याकांडाचा संपूर्ण घटनाक्रम पाहून महाराष्ट्र आधीच हादरून गेलेला असताना आता संतोष देशमुख यांच्या मृत्यूचा पोस्टमार्टम रिपोर्ट देखील समोर आलाय. अर्थात हा रिपोर्ट संपूर्ण वाचण्याची कोणाची तशी हिंमत देखील होणार नाही. संतोष देशमुख यांचा अमानुष आणि पाशवी पद्धतीनं निर्घृण खून का करण्यात आला? देशमुख यांच्या शवविच्छेदन अहवालातून नेमक्या कोणत्या गंभीर बाबी आता समोर येत आहेत? संपूर्ण अंग काळनिळ पडेपर्यंत देशमुखांना मारणाऱ्या हैवानांना नक्की काय साध्य करायचं होतं तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे यांचा प्रत्यक्ष सहभाग असल्याची माहिती आता सर्वांच्या समोर आहेच. यापैकी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना पोलिसांनी आतापर्यंत अटक केली आहे. विष्णू चाटेला पोलिसांनी बुधवारी बीड शहराजवळ ताब्यात घेतलं. विष्णू चाटे हा तसा वाल्मिक कराड यांचा अत्यंत निकटवर्तीय समजला जातो. मात्र या घटनेतील इतर आरोपी आज देखील मोकाटच आहेत. सरपंचांची करण्यात आलेली हत्या ही साधी नव्हती. संतोष यांच्या हत्येचा शवविच्छेदन अहवाल जिल्हा शल्यचिकित्सकांनी पोलिसांना नुकताच सादर केलाय. या अहवालात संतोष यांचा मृत्यू प्रचंड मारहाणीमुळे झाल्याचं स्पष्ट झालंय. डोळे काढणे अथवा लेझरने डोळे जाळणे याबाबत अहवालात कुठलीही स्पष्टता सध्या तरी दिसून येत नसली तरी देखील संतोष यांना एवढी मारहाण करण्यात आली होती की त्यांच्या शरीरावर एकही जागा अशी मारहाणीविना राहिली नाहीये. देशमुख यांच्या मृत्यूचं कारण हे haemorrhage and shock due to multiple injuries असं नमूद करण्यात आलंय. देशमुख यांच्या छाती, हात, पाय, चेहरा, डोके या भागात मारहाण करण्यात आली. त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोळ्याचा भाग मारहाणीमुळे काळा निळा पडला होता. भाजपचे आमदार suresh dhas यांनी तर संतोष देशमुख हत्याकांडातील कधीच समोर न आलेल्या आतल्या गोष्टी आता न घाबरता सांगून टाकल्यात. संतोष देशमुख हे आपल्या आत्याच्या मुलासह केसकडून Massajogकडे येत होते. गाडीमध्ये संतोष डाव्या बाजूला बसले होते तर आत्याचा मुलगा गाडी चालवत होता. तिथे एक टोलनाका असून तो अद्याप सुरू झालेला नव्हता. टोलनाक्याजवळ एक गाडी संतोष यांच्या गाडीच्या पुढून स्कॉर्पिओ लावली गेली आणि पाठीमागून एक गाडी देखील लावली गेली. गाडीतून सहा ते सात जण उतरले आणि हातातील हॉकी स्टिक, लोखंडी रॉड, काठ्यांनी त्यांना मारायला सुरुवात केली. संतोषच्या आत्याचा मुलगा बसलेला तिथे मोठा दगड मारला गेला. संपूर्ण गाडीची काच फोडली. संतोषला बाहेर काढत मारण्यात आलं आणि दुसऱ्या गाडीत घालण्यात आलं. तिथून संतोषच्या आत्याचा मुलगा पोलीस स्टेशनला देखील गेला.
त्यावेळी सगळ्यांनी एकच मागणी केली की आमच्या माणसाला उचलून नेलंय, लवकरात लवकर फिर्याद घ्या. पण फिर्याद घेणारा माणूस चाळीस मिनिटं आलाच नाही. आल्यावर तीन तास झाले तरी त्यानं फिर्याद घेतलीच नाही. या दरम्यान संतोषचा चुलत भाऊ आणि विष्णू चाटे यांनी तब्बल छत्तीस कॉल झाले. यामधील पस्तीस कॉल हे संतोषच्या भावानं विष्णू चाटे याला लावले होते. प्रत्येक फोनला ते दहा मिनिटं थांबा, त्यांना बोलावून घेतो, केस काही करू नका असं सांगत होते. तोपर्यंत इकडचे लोक बोलले, केस नंतर पाहू, पण तुम्ही त्यांना बोलावून घ्या. पोलिसांचं त्यावेळी पहिलं काम हे होतं की विष्णू चाटे याला पकडून तुझ्या पोरांना सांग आणि संतोषला इकडे घेऊन या असं सांगणं. पण नंतर सगळं काही हातातून गेलं होतं. उरला होता तो फक्त संतोषचा मृतदेह. सहा डिसेंबर शुक्रवारी झालेल्या हाणामारीमध्ये आरोपींमधील प्रतीक घुले याच्या तोंडात कोणीतरी मारली होती. त्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला होता. त्या गोष्टीचा राग त्याच्या डोक्यात होता. त्याचा इगो हा प्रचंड दुखावला गेला होता. तिथले लोक तर म्हणत होते की सरपंचाला उघडं नागडं करू, याचाही आम्ही रील करू. आरोपी संतोष देशमुख यांना तीन तास ते मारत होते. पोलीस स्टेशन पासून पाच किलोमीटर असणाऱ्या रेडियस मध्येच फिरवत होते. मारणारी पोरं आहेत ते कशानेही मारत राहिले त्याला. एक इंचही जागा त्याच्या पाठीवर राहिलीच नाही. समोर वायरने मारला आहे, फायटरने मारलंय, लायटरने त्याचे डोळे जाळले. पकडण्यात आलेला आरोपी प्रतीक घुले यांनी तर कबुली देखील दिली आहे की संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता, मग मी डब्ल्यू डब्ल्यू ई सारखे गुडघे उचलून देशमुखांच्या छातीवर बसल्याचं देखील suresh dhas यांनी आता माध्यमांशी बोलताना सांगितलंय. थोडक्यात संतोष देशमुख हत्याकांडाचे पडसाद आता उभ्या राज्यभरात उमटलेत. विधानसभेत देखील हा मुद्दा चांगलाच गाजलाय. पण या राजकीय गदारोळात खरा आरोपी सुटू नये, या घटनेचा मुख्य सूत्रधार समोर यावा एवढीच काय ती माफक अपेक्षा. बाकी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.